बदलापूरच्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. बदलापूरच्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. अरे बदलापूरच्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. बदलापूरच्या नराधमाला फाशी झाली. शिवाजी महाराज की जय. बदलापूरच्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. बदलापूरच्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे.
सरकारने त्वरित राजीनामा दिला पाहिजे की महिलांवर महाराष्ट्रात अत्याचार वाढलेले आहे आणि मा- महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे की या या मिंदे सरकारने आणि फडणवीसनी त्वरित राजीनामा द्यावा ही सं- संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूर येथे जी घटना घडली ती खरं तर माणुसकीलाही काळीमा फासणारी आहे आणि या सरकारच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. खरं तर बदलापूरसारखं जे प्रकरण घडलं अतिशय नाजूक प्रकरण होतं, पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की बाहेरून लोक आले होते आणि काल पोलिसांचा अहवाल जो आला त्यात पोलिसांनी स्पष्ट सांगितलेले आहे की ती गर्दी बाहेरची नव्हती, ती बदलापूरचे स्थानिक रहिवासीच होते. अशी सगळी मुख्यमंत्र्यांची स्वतःची झाकण्यासाठी महाराष्ट्राची आबरू यांनी चव्हाट्यावर आणली. खरं तर मुख्यमंत्री म्हणून त्यांनी या प्रकरणाचा राजीनामा द्यावा आणि त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्याची ही शाळा होती. हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांनी तो गुन्हा दाखल करण्यास त्यांनी उशीर केला आणि त्याची रिॲक्शन म्हणून लोकांनी आंदोलन केलं. तर याच्यात गैर काय? तुम्ही जर आरोपींना पाच दिवसाची कोठडी देता आणि आंदोलकांना चौदा दिवसाची कोठडी देतात, म्हणजे हे या देशात चाललंय काय? बदलापूरचा माजी नगराध्यक्ष एका महिला पत्रकार पत्रकाराला बोलला की बाई तू अशा पद्धतीने बातम्या छापती जसं जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय, अत्याचार झालाय. मग हे शिंदे सरकारचं चाललंय काय? तुमचं डोकंही ठिकाणावर नाही, तुम्ही ठिकाणावर नाही. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या साडेसात वर्षापासून गृहमंत्री आहेत, पण या साडेसात वर्षाचा क्राईम रेट बघितला तर तो पुढे गेला आहे. त्यातल्यात महिला अत्याचाराचं जे प्रमाण वाढलेलं आहे ते निश्चितपणाने फार पुढे गेलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे सपशेल गृहमंत्री म्हणून अपयशी ठरलेले आहे. कालच वावी येथे साडेचार वर्षाची मुलगीला मुलीचं अपहरण करून तिच्यावर पण अशाच प्रकारचा अत्याचार झाला. हे सरकार कुठल्याही गोष्टीवर वचक ठेवू शकत नाही अशी या सरकारची परिस्थिती झाली आहे. आणि दुर्दैवाने या या सरकारच्या नाकर्तेपणामुळं माता भगिनी असुरक्षित झाल्या आहे. आम्हाला लाडकी बहीण महिलांना बिलकुल नको, पण निश्चितपणाने तुम्ही सुरक्षित बहीण अशी योजना या महाराष्ट्रात राबवावी.
बदलापूर येथील ज्या अल्पवयीन मुलीवर त्या नराधमाने बलात्कार केला. आमची तर अशी मागणी आहे, त्याच्यावर फाशीची शिक्षा त्याला झाली पाहिजे. परंतु या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आपला व कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये कोणत्या परिस्थितीत राहिली नाही, परंतु ह्या नराधमांना शिक्षा झाली नाही. परंतु आम्ही शिवसैनिकाच्या स्टाईलने उत्तर दिल्याशिवाय त्यांना राहणार नाही. परंतु हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांना कायदा व सुव्यवस्था कोणताही राखण्यात अपयशी ठरलेला आहे. परंतु यांनी तात्काळ त्या आरोपींना फाशी द्यावी, अन्यथा याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु यांनी ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु हे सरकार त्या लाडकी बहिणीच्या योजनेमध्ये गुंतलेलं आहे. ही लाडकी बहीण जर सुरक्षित नसेल तर त्या लाडकी बहीण योजनेचा उपयोग नाही. परंतु आमचं सुद्धा सरकारला असं म्हणणं आहे, ही लाडकी बहीण योजना तुम्ही काढली, पण महिलांना लाडकी लाडकी सुरक्षा योजना सुद्धा आपण काढावी, ही आमची मागणी आहे.
मुंबईजवळ असलेले बदलापूर अ, त्या गावामध्ये दोन मुलींचा जे अत्याचार झाला, जे अ, जे नरधाम आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी शिवसेना तालुका प्रमुख सोमनाथ गोरे राहाता तालुक्याच्या वतीने मी असं अ, काल निवेदन पण दिलं प्रांत अधिकाऱ्यांना आणि आजही इथं आम्ही अ, रस्त्यावर अ, रस्ता रोको केला आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.